मंडळी, आगामी विधानसभा निवडणूक दिवाळीनंतर पार पडेल अशी चर्चा आहे. दरम्यान सर्वच पक्षांनी आता विधानसभेची तयारी सुरू केली आहे. लोकसभेप्रमाणे या विधानसभा निवडणुकीतही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. मात्र अनेक ठिकाणी जागा वाटपावरून महाविकास आघाडीत आणि महायुतीत रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे. यातच आता पुरंदर हवेली मतदारसंघात राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ सध्या काँग्रेसकडे असला तरी यंदाच्या निवडणुकीला राष्ट्रवादी शरद पवार गट या मतदारसंघावर दावा करण्याच्या तयारीत असल्यानं इथे धुसफूस सुरू असल्याची चर्चा आहे. मंडळी, पुरंदर हवेलीमध्ये बारामती लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी एकत्रित काम केलं. त्याचा फायदा होऊन सुप्रिया सुळे इथून पस्तीस हजारांच्या वरती लीड घेऊन जिंकला सुद्धा. सध्या पुरंदरमध्ये महाविकास आघाडीतून प्रबळ दावेदार काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप आहेत. पण यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माजी कलेक्टर Sambhajirao Zende यांनी सुद्धा पुरंदरवर दावा केल्यामुळे आमदार संजय जगताप यांची सध्या धाकधूक वाढल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिवाय यामुळे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या गोटात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे महायुतीमधून इथे विजय शिवतारे शिवसेना शिंदे गटाकडून लढण्याची दाट शक्यता आहे. शिवतारे यांनी सध्या गावभेट दौरे सुरू केल्याचंही समजत आहे. तर भाजपकडून सुद्धा राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेले माजी आमदार अशोक टेकवडे यांच्याकडूनही उमेदवारीवर दावा होण्याची शक्यता आहे. मंडळी, पुरंदर हवेलीत महायुतीत अनेक दिग्गज असल्याने मोठी रसिकेच पाहायला मिळणार आहे. अशातच जर पुरंदर हवेलीमध्ये आघाडी आणि महायुतीत बिघाडी झाली तर पंचरंगी निवडणूक रंगण्याचीही शक्यता आहे. शिवाय प्रत्येक पक्षाला बंडखोरीचे आव्हानही असण्याची शक्यता राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे विजयाचे प्रबळ दावेदार म्हणून सध्या तरी आपण कोणाचंही ठामपणे नाव घेऊ शकत नाही, अशी राजकीय परिस्थिती सध्या पुरंदर हवेली मतदारसंघात आहे. पण माजी कलेक्टर असलेले Sambhajirao Zende हे सध्या शरद पवार गटाकडून ही निवडणूक लढवण्यासाठी खूप इच्छुक असल्याची माहिती अंतर्गत सूत्रांकडून समजते. म्हणजे काँग्रेसची सध्याची हक्काची जागा असलेल्या पुरंदर हवेलीमधून झेंडे यांना राष्ट्रवादीकडून तिकीट मिळेल का, आणि जर त्यांना तिकीट नाही मिळालं तर शरद पवार गटाचा छुपा पाठिंबा आणि सर्व पक्षीय हितचिंतकांचा सपोर्ट मिळून ते येथून निवडणूक लढवून आमदार होऊ शकतात का, त्याचाच आढावा आज आपण प्रमुख पाच मुद्द्यांच्या आधारे घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पुरंदर हवेली विधानसभेची जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने लढवावी यासाठी पुरंदर हवेलीतील शिष्टमंडळाने नुकतीच शरद पवार यांच्या मुंबई येथील सिल्वर ओक या निवासस्थानी भेट घेत चर्चा केल्याची माहिती आहे. दरम्यान Sambhajirao Zende यांनी पुरंदर हवेलीत गावभेट दौरे सुरू केले आहेत. किती दिवस दुसऱ्यांचा प्रचार करणार असा प्रश्न उपस्थित करून अभी नहीं तो कभी नहीं या निर्णयावर सध्या झेंडे आले असल्याचं समजत आहे. सध्या त्यांनी स्वतंत्रपणे प्रचार यंत्रणा राबवण्यास सुरुवात केली असून यावेळी काही केलं तर आमदारकीच्या मैदानात उतरणार आणि बाजी मारणार असा त्यांनी निर्धार केला असल्याचं समजत आहे.
मंडळी, सध्या काँग्रेसची हक्काची जागा असलेल्या पुरंदर हवेलीमधून झेंडे यांना राष्ट्रवादीकडून तिकीट मिळेल का आणि मिळालं तर शरद पवार गटाचा पाठिंबा आणि सर्वपक्षीय हितचिंतकांचा सपोर्ट मिळून ते इथून निवडणूक लढवून आमदार होऊ शकतात का, याचाच आढावा आपण काही प्रमुख मुद्द्यांच्या आधारे घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, अभी नहीं तो कभी नहीं असं म्हणत आमदारकीच्या मैदानात संभाजीराव झेंडे सध्या उतरले आहेत. यामागे पहिलं कारण म्हणजे त्यांना शरद पवार यांचा असलेला पाठिंबा. मंडळी, माजी कलेक्टर असलेल्या झेंडे यांनी रिटायर झाल्यानंतर एक मोठा शेतकरी मेळावा घेऊन त्या मेळाव्यामधून त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि इथूनच झेंडे यांना आमदारकी लढवायची इच्छा असल्याची चर्चा झाली. त्यानंतर ते सातत्यानं शरद पवार यांच्या संपर्कात राहिले. यावेळी लोकसभेला बारामतीतील हाय व्होल्टेज लढतीमध्ये त्यांनी पुरंदर हवेलीमधून सुप्रिया सुळे यांचं काम केलं. त्यावेळी ते शरद पवार यांच्या वन टू वन कॉन्टॅक्टमध्ये होते असं अंतर्गत सूत्रांकडून समजतंय. सुळे यांना दोन हजार एकोणीसला पुरंदर हवेलीमधून नऊ हजारच्या आसपास लीड होतं. तेच लीड या वेळेला वाढून पस्तीस हजार पर्यंत गेलं आणि याचमुळे झेंडे हे शरद पवार यांच्या गुडबुकमध्ये आले अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. झेंडे यांच्या राजकीय महत्वाकांक्षेला शरद पवार यांनी पहिल्यापासूनच सकारात्मकता दाखवल्याचं समजतं. शिवाय यावेळी त्यांच्याबद्दल शरद पवार अत्यंत सकारात्मक असल्याचं समजतंय. त्यामुळे त्यांचा झेंडे यांना पूर्ण पाठिंबा असेल अशी शक्यता आहे आणि त्यामुळे झेंडे यांनी यावेळेला काही झालं तरी आपण आमदार व्हायचं असा निर्धार केल्याचं समजतंय. पवार साहेब आपल्याला इथून तिकीट मिळवून देतील किंवा जर काही वेगळी परिस्थिती निर्माण झाली तर आपल्याला पवार साहेबांच्या पाठिंब्याशिवाय सर्व पक्षीय हितचिंतकांचाही सपोर्ट मिळेल आणि आपण त्यांच्या ताकदीमुळे हे मैदान मारू असा झेंडे यांना विश्वास असल्याचं समजतंय. मंडळी, पुरंदरमधून यंदा जगताप आणि शिवतारे यांच्याऐवजी झेंडेच बाजी मारतील का असा विचार करण्याचं दुसरं कारण म्हणजे झेंडे घराण्याची राजकारणातली लिगसी. मंडळी, संभाजीराव झेंडे यांचे वडील हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. शिवाय त्यांचे लहान बंधू हे सुद्धा राजकारणात ऍक्टिव्ह होते असं समजतंय. गेल्या कोरोना काळात लोकांची मदत करता करता त्यांना आपले प्राण गमवावे लागले अशी इथल्या लोकांमध्ये चर्चा आहे. शिवाय संभाजीराव झेंडे हे आता झेंडे घराण्यातील राजकारणात येऊ पाहणारी ही तिसरी पिढी आहे. गेल्या तीन पिढ्यांपासून या घराण्याची राजकीय व सामाजिक सेवा चालू असल्यामुळे त्यांचा या मतदारसंघात मोठा जनसंपर्क असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे संभाजीराव झेंडे यांची तीन पिढ्यांची राजकीय लिगसी त्यांना या निवडणुकीत बळ देईल यात शंका नाही. म्हणजे पुरंदरमधून यंदा जगताप आणि शिवतारे यांच्याऐवजी झेंडेच बाजी मारतील का असा विचार करण्याचं तिसरं कारण म्हणजे झेंडे यांनी गेल्या काही वर्षात केलेलं सामाजिक काम. म्हणजे संभाजीराव झेंडे यांनी कलेक्टर म्हणून सेवा बजावत असताना आपल्या तालुक्यातील अनेक लोकांची मदत केल्याचे किस्से इथे ऐकायला मिळतात. शिवाय रिटायरमेंट नंतर त्यांनी दुष्काळात गोमाता चारा छावणी चालवणे, शैक्षणिक साहित्याचं वाटप करणे, शिवाय विविध नागरी समस्यांची पाठपुरावा करून सोडवणूक करणे, बैलगाडा शर्यती भरवणे, कोरोनामध्ये लोकांना मदत करणे अशा विविध सामाजिक कामांमधून त्यांनी मतदारसंघामध्ये आपला संपर्क प्रस्थापित केल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे जर ते या निवडणुकीला उभे राहिले तर त्यांनी केलेल्या या सामाजिक कामाची पोचपावती म्हणून जनता त्यांना साथ देईल असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे.
मंडळी, पुरंदरमधून यंदा जगताप आणि शिवतारे यांच्याऐवजी झेंडेच बाजी मारतील का असा विचार करण्याचं चौथं कारण म्हणजे इथं होणारी संभाव्य तिरंगी लढत. मंडळी, पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार संजय जगताप आहेत. ते काँग्रेसचे असून सध्या काँग्रेसची ही हक्काची जागा असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे काँग्रेस ही जागा शरद पवार गटाला सोडेल असं वाटत नाही, पण तरी सुद्धा त्यातूनही शरद पवार ही जागा आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्न करतील अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इंदापूरच्या बदल्यात राष्ट्रवादीने काँग्रेसला मतदारसंघ सोडला होता. शिवाय त्यावेळी आपली ताकद लावून काँग्रेसच्या संजय जगताप यांच्या विजयात मोठा वाटाही उचलला होता. त्यामुळे त्यावेळी राष्ट्रवादीने दाखवलेल्या मनाचा मोठेपणा आता काँग्रेसने दाखवावा आणि हा मतदारसंघ सोडावा अशी सध्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. शिवाय आपण हा मतदारसंघ काँग्रेसकडून परत आपल्याकडे घेऊन आपण इथं लढावं असा राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याचं अंतर्गत सूत्रांकडून समजतंय. आणि जर तसं झालं तर झेंडे हे पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवतील, तर दुसरीकडे महायुतीकडून विजय शिवतारे यावेळी परत मैदानात असतील असं चित्र सध्या दिसून येत आहे. गेल्या वेळी झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी विजय शिवतारे हे आता फार जोमाने तयारी करतायत अशी चर्चा सध्या सगळीकडे आहे. त्यांनी काही दिवसांपासून मतदारसंघात गाव दौरे सुद्धा काढायला सुरुवात केली असल्याचं समजतंय. त्यामुळे ते शिवतारे आणि संभाजी झेंडे यांच्यामध्येच टफ फाईट होण्याची शक्यता आहे. पण त्यामध्ये काँग्रेस सुद्धा आपल्या पक्षासाठी ही जागा घेण्याचा प्रयत्न करेल अशी शक्यता आहे. आणि जर पवारांनी हा मतदारसंघ काँग्रेसला सोडला नाही तर जगताप कदाचित अपक्ष म्हणून लढण्याचा सुद्धा विचार करतील असं अंतर्गत सूत्रांकडून समजतंय. आणि जर असं झालं तर इथं संजय जगताप, विजय शिवतारे आणि झेंडे यांच्यामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात जर झेंडे तुतारी घेऊन मैदानात उतरले तर कदाचित शरद पवार गटाचा पाठिंबा आणि सर्व पक्षीय हितचिंतकांचा सपोर्ट मिळून होऊ घातलेल्या संभाव्य तिरंगी लढतीत झेंडे कदाचित इथून बाजीही मारू शकतात. अर्थात संभाजीराव झेंडे यांचं अजात शत्रू असणं, कार्यकर्त्यांबद्दल आपुलकीची भावना बाळगून असणं त्यांना या निवडणुकीत फायदेशीर ठरू शकतं असं म्हटलं जात आहे. मंडळी, पुरंदरमधून यंदा जगताप आणि शिवतारे यांच्याऐवजी संभाजीराव झेंडेच बाजी मारतील का असा विचार करण्याचं पाचवं कारण आहे, ते म्हणजे झेंड्यांचा प्रशासकीय चेहरा. म्हणजे झेंडे हे रिटायर्ड कलेक्टर आहेत. त्यांनी कलेक्टर म्हणून सेवा बजावत असताना सुद्धा आपल्या तालुक्यातील आणि आपल्या भागातील लोकांकडे नेहमी लक्ष दिलं होतं असं इथले लोक सांगतात. शिवाय रिटायरमेंट नंतर सुद्धा त्यांनी आपला सगळा वेळ इथल्या लोकांसाठी दिल्याचं दिसून येतं. मंडळी, संजय जगताप आणि विजय शिवतारे हे मतदारसंघातून आमदार असताना सुद्धा गुंजवणे डॅमचा प्रश्न असो, पुरंदर उपसा सिंचन योजनेचा प्रश्न असो किंवा पालखी मार्गाचा प्रश्न असो, हे सर्व प्रश्न रखडल्याचं दिसून आलं. म्हणजे शिवतारे इरिगेशन मिनिस्टर असून सुद्धा गुंजवणे डॅमचा प्रश्न पूर्णपणे सुटू शकला नाही. जेजुरी सासवड नगरपालिकेमध्ये संजय जगताप हे सत्ताधारी असताना सुद्धा पालखी मार्गाचे अनेक प्रश्न रखडले गेल्याचं दिसून आलं. एकंदरीतच सत्तेत असून सुद्धा या प्रश्नांची सोडवणूक करणं या दोन्हीही आमदारांना शक्य झालं नसल्याची चर्चा इथल्या राजकीय वर्तुळात होत असते. मात्र दुसरीकडे Sambhajirao Zende यांनी शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी मार्गाचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केल्याचं दिसून आलं. आपल्या प्रशासकीय अनुभवाचा त्यांनी तिथे वापर केल्याचंही दिसून आलं. अशाच प्रकारे झेंडे यांनी रिटायरमेंट झाल्यावर सुद्धा आपल्या मतदारसंघातील लोकांच्या अनेक अडचणी सोडवल्याचे किस्से आपल्याला ऐकायला मिळतात. मंडळी, भलेही झेंडे यांचा उद्देश कदाचित पुढे राजकारणात उतरण्याचा असेल तरी सुद्धा लोकांना प्रशासकीय सेवेत काम करणारी एखादी व्यक्ती जर सामाजिक काम करता करता पुढे राजकारणात आली तर त्या व्यक्तीला लोकांनी खुल्या मनानं स्वीकारल्याची, त्यांना एक संधी दिल्याची अनेक उदाहरणं महाराष्ट्रात आपल्याला याआधीही दिसून आलेली आहेत. त्यामुळे यावेळी सुद्धा जगताप किंवा शिवतारे यांच्यासारख्या राजकारणापेक्षा एक नवीन प्रशासकीय पार्श्वभूमी असलेल्या चेहऱ्याला आपण संधी देण्यात काय हरकत आहे असाही विचार इथले मतदार करू शकतात, अशी शक्यता नाकारता येत नाही. कारण याआधी आपण महाराष्ट्रात अशी अनेक उदाहरणं बघितल्याचं दिसून येतं. म्हणजे एकंदरीतच या पाच मुद्द्यांवरून आपल्या लक्षात येतं की भलेही पुरंदर हवेली या मतदारसंघात यावेळी महाविकास आघाडीकडून संजय जगताप हे उमेदवारीचे दावेदार आहेत, तर महायुतीकडून विजय शिवतारे हे दावेदार आहेत आणि कदाचित त्यांच्यामध्ये गेल्या वेळेसारखी टफ फाईट होईल असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. पण शरद पवार काँग्रेसकडून ही जागा आपल्या पदरात पाडून घेतील अशी ही शक्यता यावेळी नाकारता येत नाही. अर्थात सद्य परिस्थितीच्या आकलनावरती Sambhajirao Zende शरद पवार यांच्या मदतीमुळे आणि सर्वपक्षीय हितचिंतकांच्या सपोर्टमुळे इथली बाजी ही मारू शकतात अशी चर्चा येथील राजकीय वर्तुळात सध्या चालू असल्याचं दिसून येत आहे. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या आधी अनेक दशकं काँग्रेसला हा मतदारसंघ जिंकता आला नसल्याचा राजकीय इतिहास असल्याचं दिसून येतं. पण दोन हजार एकोणीसला शरद पवार यांनी इथे राष्ट्रवादीचा वोटर बेस जास्त असून सुद्धा आघाडी धर्म म्हणून हा मतदारसंघ काँग्रेसला सोडला आणि या मतदारसंघाच्या इतिहासात अनेक दशकांनी काँग्रेसचा उमेदवार म्हणजेच संजय जगताप हे राष्ट्रवादीच्या ताकदीवर इथून निवडून आले असं इथले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सांगतात. हा मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादीचा पारंपरिक गड आहे. शिवाय दोन हजार चार पासून राष्ट्रवादीच ही जागा लढवत आहे आणि यावेळी ही जागा आपणच लढवायची असा हट्ट सध्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरद पवार यांच्याकडे करत असल्याचं दिसून येत आहे. आता दोन हजार चार ला राष्ट्रवादीने ही जागा जिंकली, पण दोन हजार नऊ ला मात्र सध्याचे विद्यमान आमदार असलेल्या संजय जगताप यांनी त्यावेळी आघाडी धर्म न पाहता बंडखोरी केली. परिणामी राष्ट्रवादीने ही जागा अगदी थोडक्यात हरली. त्यावेळी विजय उमेदवार असलेल्या शिवसेनेच्या विजय शिवतारे यांचं विजय लीड होतं तेवीस हजार, तर जगताप यांनी त्यावेळी तेहतीस हजार मतदान घेतलं होतं. त्यामुळे जगताप यांच्या बंडखोरीमुळेच त्यावेळी राष्ट्रवादीने ही जागा गमावली असं तिथल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं ठाम मत आहे. शिवाय दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेलाही त्यांनी जेजुरी सासवड या भागात सुप्रिया सुळे यांचं काम मनापासून केलं नव्हतं आणि ते या भागातील विधानसभेच्या आणि लोकसभेच्या मतदानातील फरकावरून दिसून येतं असा आरोप राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सध्या करतायत. त्यामुळे एकंदरीत पाहता इथल्या मतदारसंघात काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मनात टोकाचा रोष दिसून येत आहे.
आणि त्याचा फटका या निवडणुकीला जर ही सीट काँग्रेसला सोडली गेली तर निकालात दिसून येईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सध्या चालू असल्याचं दिसत आहे. शिवाय जगताप यांना मोठ्या प्रमाणात अँटी इन्कम्बन्सीला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आणि स्थानिक राजकीय परिस्थितीचा विचार करून पारंपरिक राष्ट्रवादीची असलेली ही जागा यावेळी परत राष्ट्रवादीला मिळाली तरी त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नसेल असं इथले राजकीय जाणकार सांगतायत. त्यामुळे मंडळी, जर इथल्या सद्य राजकीय परिस्थितीनुसार यावेळेला जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादीला सुटली तर पुरंदरचा खेळ इंटरेस्टिंग वळणावर पोहोचू शकतो हे नक्की आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं? शिवतारे आणि जगताप यांना बाजूला सारून संभाजी झेंडे हे यावेळी पुरंदरचं मैदान मारतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.